नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रामपुरी बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पीक विमा मिळावा यासाठी मागणी करण्यात आली आहे. मानवत तालुक्यातील रामपुरी बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असून अद्यापपर्यंत पीक विमा मिळालेला नाही. याबाबत अनेक वेळा निवेदनही देण्यात आलेले आहेत. या सर्व शेतकऱ्यांनी ICICI कंपनीकडे पीक विमा भरला असून या कंपनीने अद्यापपर्यंत कसल्याही प्रकारचा पीक विमा दिलेला नाही. यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी करण्यात आली आहे. सदर पीक विमा कंपनीस पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा असेही आशयाचे निवेदन गोपालराव दिगंबरराव यादव, अनंत मल्हारी टापरे, संतोष भाऊसाहेब यादव, गोविंद पंडितराव यादव आदींनी निवेदन दिले आहे.
नमस्कार, मी अरुण टापरे, रामपुरी बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी इथून आलेलो आहे. आम्ही मागं पण एक निवेदन दिलं होतं शेतकऱ्याच्या विम्यासाठी. 50 शेतकऱ्यांना मिळालं होतं, बाकीचे 270 शेतकरी बाकी होते, त्यांना विमा मिळाला नाही आणि नाव वगळल्यामुळं परत आम्ही एकदा शेतकऱ्याच्या हरभरा आणि सोयाबीनच्या विम्यासाठी इथं कलेक्टर ऑफिसला आलो. एक निवेदन विमा पीकवाल्याजवळ दिलं आणि एक कृषी केंद्रात. आणि कलेक्टर साहेबांना सांगितले की बाबा आम्हाला विमा पाहिजे आणि आता जर विमा नाही मिळाला तर आम्ही कोर्टात जाऊ आणि विमा कंपनीवर केस करू. पंतप्रधान फसल विमा ISI bank स्कीमवर मी निवृत्ती भाऊ यादव, सोपान भैया यादव आणि गोविंद भाऊ यादव आम्ही चौघंजण आलेलो आहेत. 200 शेतकऱ्याच्या सह्या त्याच्यावर. तात्काळ आम्हाला 8 ते 10 दिवसात विमा भेटावं ही आमची विनंती आहे शेतकऱ्यांना, कारण की शेतकरी सध्या खूप अडचणीत आहे. त्यांच्याकडं आता फवारायसुद्धा पैसे नाहीत. गेल्या वर्षी पाऊस कमी झाला त्याच्यामुळं पण शेतकरी अडचणीत आला आहे आणि आताही असा पाऊस करतोय, आळी पडली सोयाबीनवर, त्यात शेतकऱ्यांना कुठली भरपाई पण नाही आहे. शेतकऱ्यावर नियोजन काढतात की बा ही स्कीम काढतात, ही स्कीम काढतात, पण शेतकऱ्याला काही मिळतच नाही सध्या. आणि प्रत्येक गावामध्ये हीच बोंब आहे. म्हणजे आमच्या मंडळात पुरं परभणी जिल्ह्यातच बघा तुम्ही, काही गावाला मिळत आहे, काही गावाला मिळत नाही, थोड्याच लोकांना मिळते, बाकीचे लोक तसेच राहत आहेत. त्यामुळे मी शेतकऱ्याच्या वतीनं आणि परभणी जिल्ह्याच्या वतीनं मी निवेदन दिले आणि मी सरकारला विनंती करतो की या शेतकऱ्यांना तात्काळ विमा भेटून जावा म्हणून. धन्यवाद.
बोला.
दोन्ही विमा पण भेटले नाहीत, सोयाबीनचा बी आणि हरभऱ्याचा पण. ऑनलाईन केलं, सगळं केलं,
तक्रारी केल्या.
तक्रारी केल्या, दोनदा निवेदन दिलं, फोन लावला, त्यामुळे ते तुमची तक्रार नाही, तुमच्या ऑनलाईन नाही झालेलं, पुन्हा म्हणते तुमची ऑनलाईन तक्रारच केलेली नाही.
फोन लावले, ते म्हणतात तुमची तक्रारच नाही. आमचे सगळे जर आमच्याकडे डॉक्युमेंट ID आहे.
आमचं सगळं आहे, सगळं डॉक्युमेंट ID आहे आमच्याकडं, सगळं आहे, पण ते तरी पण विमा भेटलेला नाही. सरकारला एवढीच विनंती आहे आमची की लवकरात लवकर विमा मिळावा.
धन्यवाद.
अन्यथा.